नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy च्या या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. bmc मार्फत खूप चांगली अशी भरती आलेली आहे. 1846 पदांसाठी कार्यकारी सहाय्यक या पदासाठी वॅकन्सी आलेली आहे. तुम्ही जर या पदासाठी तयारी करत असाल तर त्याच्यामधला एक महत्त्वाचा घटक तो म्हणजे चालू घडामोडी. तर या चालू घडामोडीची तयारी कशी करावी, कोणत्या महिन्यापासूनच्या तुम्हाला चालू घडामोडी वाचायच्या आहेत आणि तसेच या चालू घडामोडींचा अभ्यास करताना तुम्हाला कोणकोणते घटक जे आहेत तर ते लक्षात ठेवायचे आहेत, या सर्वांचा अभ्यास आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. या व्हिडिओसाठी आपण TCS ने ज्या मागील प्रश्नपत्रिका घेतलेल्या होत्या त्याचं देखील विश्लेषण करूनच मगच आपण हे जे काही निष्कर्ष आहेत 2-3 तर ते आपण काढलेले आहेत. तर तत्पूर्वी आपली कार्यकारी सहाय्यकसाठी online live plus recorded batch launch झालेली आहे. ज्यांना ही बॅच परचेस करायची असेल त्यांनी Infinity Spardha Pariksha Academy या नावाने आपलं ऍप आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा हा नंबर आहे याला देखील संपर्क केला तरी ते तुम्हाला कोर्स विषयी संपूर्ण माहिती देतील. चला तर बघूया. बघा, ज्यावेळी आपण सिलेबस पाहतो तर त्यावेळी सिलेबसमध्ये यावेळी डायरेक्ट नोटिफिकेशन मध्ये चालू घडामोडीवर विशेष भर देण्यात आलेला आहे. बघा तिथं काय लिहिलेलं आहे, सामान्य ज्ञान, लक्षात घ्या. बघा, सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित स्थानिक बाबी आणि वैशिष्ट्ये हे असतील. त्यांनी काय सांगितलेलं आहे की सामान्य ज्ञानमध्ये इतिहास, भूगोल, जॉग्राफी काय असेल त्याच्याविषयी त्यांनी काहीच माहिती दिलेली नाही, परंतु दोन गोष्टींविषयी त्यांनी माहिती दिली. एक म्हणजे bmc संदर्भात प्रश्न असतील आणि दुसरे चालू घडामोडींशी निगडीत प्रश्न असतील. बघा, चालू घडामोडींशी निगडीत प्रश्न असतील म्हणजेच काय की आपल्याला bmc अभ्यास करताना चालू घडामोडीवर विशेष असा जो आहे तर तो भर द्यायचा आहे, हे आपल्याला कळालं. आणि जर तुम्ही TCS, IBPS दोन्ही पॅटर्न पाहिले तर याच्यामध्ये GS मध्ये सगळ्यात जास्त प्रश्न हे चालू घडामोडीवरच येत असतात, म्हणून आपल्यासाठी हा जो सब्जेक्ट आहे ना तर तो फार इम्पॉर्टंट होऊन जातो. चला पुढे, आता कोणत्या महिन्यापासूनचे current affairs आपल्याला वाचायचे? आतापर्यंत तुम्ही देखील खूप साऱ्या TCS च्या परीक्षा दिल्या असतील, IBPS च्या परीक्षा दिल्या असतील, त्यांच्यामध्ये एक पॅटर्न हा सातत्याने लक्षात आलेला आहे, तो म्हणजे ते लेटेस्टचं जास्त current affairs विचारतात. असं समजूया की आपली ही जी परीक्षा आहे तर ती सप्टेंबरमध्ये होणार आहे. 23 1 सप्टेंबर पासून एक अंदाजित डेट मार्केटमध्ये चालू आहे, पण मी 1 सप्टेंबरची परीक्षा पकडतो. तर जर आपण एक महिना पकडला आणि त्याच्यानुसार मागे जायचं असतं, या एक्झाम मध्ये कसं आहे की जेव्हा एक्झाम असते त्याच्या मागचं current affairs वाचायचं असतं. किती वाचायचं असतं तर फक्त 6 महिने मित्रांनो.
आणि त्याच्यामध्ये देखील हे जे पहिले 3 महिने असतात ना जे एक्झामचे, ते सगळ्यात इम्पॉर्टंट असतात मित्रांनो, ते सगळ्यात जास्त IMP असतात. जर परीक्षा कमीत कमी शिफ्ट मध्ये झाली ना तर हे पहिले 3 महिन्यावरच जास्त फोकस असतो. परंतु जर जास्त शिफ्ट मध्ये असेल ना तर त्यांना जास्त प्रश्न तयार करावे लागतात, मग ते 6 महिन्याचं देखील करंट अफेअर्स विचारतात. आता मी तुम्हाला फक्त हा एक अंदाज सांगतो की कोणत्या महिन्यापासून वाचलं पाहिजे. आता हा अंदाज कधी ठरतो मित्रांनो, जेव्हा आपल्याला एक्झाम डेट माहिती असेल. आता आपण काय केलं की सप्टेंबर ही एक एक्झाम डेट पकडली, तर जेव्हा एक्झाम असेल ना त्याच्या 15 दिवस आधीच देखील तुम्ही वाचू शकतात, कारण की IBPS TCS ला असं पण झालेलं आहे की जस्ट 15 दिवसाआधीच करंट अफेअर्स पण विचारलं गेलेले, पण तरी पण ते थोडं एक्सेप्शनल होतं. पण आपण हा एक महिना सोडून देऊ, म्हणजे सप्टेंबरच्या शेवटी झालं तर आपण काय करू शकतो की सप्टेंबरचा पूर्ण महिना, समजा 30 सप्टेंबरला झाली परीक्षा, तर 1 ते 30 सप्टेंबर पर्यंतचं करंट अफेअर्स वाचायचं नाही, त्याची आपल्याला काही गरज नाही. मग आपल्याला कुठे यावं लागेल, ऑगस्टचं वाचावं लागेल. हा, ऑगस्टच्या आधी जुलैचं वाचावं लागेल आणि जून. मग हे जे 3 महिने असतील ना मित्रांनो, हे सगळ्यात इम्पॉर्टंट 3 महिने असतील, सगळ्यात जास्त प्रश्न या 3 महिन्यावरच येतील. जर परीक्षा थोड्या जास्त शिफ्ट मध्ये झाली तर ते आणखी थोडंसं रिव्हर्स जाऊ शकतात, मग ते जून, मे, एप्रिल आणि मार्च इथपर्यंत या 6 महिन्याचा करंट अफेअर्स ते विचारू शकतात. ज्यांनी ऑलरेडी जानेवारी पासूनचं करंट अफेअर्स केलेले आहे, जानेवारी 2024, मी 24 विषयी बोलतो बरं का, नाही तर तुम्ही म्हणाल 23चं वाचू का, 23 नाही, फक्त 24चं वाचायचंय. त्याच्यामध्ये उलटा अभ्यास करायचा मित्रांनो इथं थोडंसं, म्हणजे काय, पहिले ऑगस्ट 2024 वाचायचं, जुलै 2024 वाचायचं, जून 2024 वाचायचं. जर हे तुमचं परफेक्ट झालं असेल तर हे पुढचे 3 महिने आहेत यांना तुम्ही हात लावू शकतात, अदरवाईज यांना तुम्ही अजिबात हात लावायचा नाही. पहिले हे 3 महिने तुम्ही कंप्लीट करून घ्यायचे. केव्हा, जेव्हा ही परीक्षा असे असेल. जर ही परीक्षा नोव्हेंबर मध्ये झाली, डिसेंबर मध्ये झाली, पुढे ढकलली गेली, तेव्हा पण हाच पॅटर्न करायचा. जेव्हा एक्झाम असेल त्याच्या 3 महिने आधीचे जे आहेत तर ते लेटेस्ट करंट अफेअर्स वाचायचे. हे सर्व जर आपण पाहिलं तर आतापर्यंत तुम्ही प्रश्नपत्रिका अनालिसिस करा, तिथं हा जो आहे तर तो पॅटर्न आपल्याला दिसतो. चला, हा एक आपला डाऊट क्लिअर झाला आपला. पुढे कोणते कोणते घटक वाचायचे, तर आतापर्यंत याच्यामध्ये काय आहे मित्रांनो की आतापर्यंत जे जे काही करंट अफेअर्स विचारले त्याच्यानुसार काही घटक हे फार प्रामुख्याने विचारण्यात आलेले, ते म्हणजे चर्चेतील महत्वाचे युद्ध सराव, म्हणजे XYZ युद्ध सराव असतो, तर त्याच्यावर काय प्रश्न होतो की हा युद्ध सराव कोणत्या देशांदरम्यान होतो, पुढं हा कोणत्या ठिकाणी झाला मित्रांनो, त्याचं प्लेस विचारलं जातं. आणि TCS IBPS मध्ये डेट विचारली जाते जी MPSC सारख्या परीक्षेत नसते. म्हणजेच काय, की नोमॅडिक एलिफंट 2024 हा सराव कोणत्या तारखेला झाला? तारीख ही TCS मध्ये विचारले जाते, MPSC वगैरे मध्ये असे प्रश्न येत नाही. मग हे अशा पद्धतीचे प्रश्न हे पहिल्या पॉइंटवर येत असतात. चला पुढचा पॉइंट आहे महत्वाच्या नियुक्ती. आता काय करतो मित्रांनो, आपल्यापैकी खूप सारे मुलं MPSC ची तयारी करतात, तर या MPSC मध्ये कसं असतं, महत्वाच्या नियुक्त्याच विचारल्या जातात. असं कधीच होत नाही की समजा SBI bank आहे, IDBI bank आहे, अशीच कोणती तरी वेगळीच बँक असेल, जी बडोदा बँक आहे, बंधन बँक आहे, मग याचे जे CEO MD नियुक्त होतात ना त्याचे प्रश्न याच्यात येतात मित्रांनो, जे MPSC मध्ये येत नाही शक्यतो. MPSC मध्ये फारच इम्पॉर्टंट काही नियुक्ती असेल, डायरेक्ट वर्ल्ड बँक, IMF असे विशेष असेल तरच येतं. पण इथं कसं असतं, इथं साधीच साधी नियुक्ती पण विचारून टाकतात ते. समजा NPCI मध्ये कोणी नियुक्त झालं, National Payment Corporation of India, त्याच्यानंतर SBI payment cards, SBI cards ही एक SBI ची एक छोटीशी संस्था आहे, सबसिडरी कंपनी, त्याच्यामध्ये जर कोणी MD झाले तरी त्याच्यावर प्रश्न विचारून टाकतात. तर हा मात्र थोडासा बदल असतो जो MPSC मध्ये नसतो. पुढचा पुरस्कार, आता आपल्याला MPSC वगैरे मध्ये कशी सवय असते, महत्वाचेच पुरस्कार करतो, पण इथं कसं असतो, कोणताही पुरस्कार एखाद्या राज्याने एखादा पुरस्कार दिला तर त्याच्यावर पण प्रश्न विचारून टाकतात, म्हणून हा थोडासा कॉम्प्रिहेन्सिव्ह पद्धतीने करायचा. पुस्तक आणि लेखक याला हा करंट अफेअरचा भाग आहे. तुम्ही काय करा, जानेवारी 2024 पासूनचे जे काही बुक्स पब्लिश झालेले आहेत आणि त्यांचे रायटर कोण आहेत एवढंच याच्यात विचारलं जातं. महत्वाचे दिन आणि थीम, याच्यामध्ये हा दिवस कधी साजरा केला जातो असा प्रश्न आणि या दिवसाची थीम काय होते, असे दोन पद्धतीचे प्रश्न याच्यावर येतातच. पुढे सरकारी योजना, हा सगळ्यात IMP topic आहे मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक हा आपल्याला देत असतो. आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीवर आपण पूर्ण सरकारी योजनेची एक सिरीज चालवली आहे इप्पर सरांची, तर ते देखील तुम्ही पूर्ण बघून घ्या, कारण की ती नक्की कामात येईल. एकदम सिंपल सिंपल प्रश्न येतात कधी कधी, की समजा एखादी सरकारची योजना असेल, समजा PM Jan Dhan योजना, मग विचारतात PMJDY चा फुल फॉर्म काय आहे अशा पद्धतीचं, किंवा ही योजना कधी अंमलात आली होती, कधी लागू करण्यात आलेली होती, तर अशा पद्धतीच्या या सरकारी योजनेवर प्रश्न येतात. काही रूफटॉपशी संबंधित योजना असेल, सोलरशी संबंधित योजना असेल, त्याच्यावर प्रश्न येतात. आणि चर्चेतील ठिकाण, की एखादं ठिकाण न्यूज मध्ये आलं काही गोष्टींमुळे तर त्याच्यावर जो आहे तर तो इथं आपल्याला प्रश्न दिसतो. अशा पद्धतीचे जे टॉपिक्स आहेत, हे जे टॉपिक्स आहेत ना मित्रांनो, हे सगळ्यात जास्त IMP होते, जे मी इथं मार्क करून दिलेले आहेत, तर यांच्यावर तुमचा जास्तीत जास्त फोकस जो आहे तर आपल्या करंट अफेअर्स साठी असलाच पाहिजे BMC साठी. आलं लक्षात तुम्हाला?
तर अशा पद्धतीने आपण जाणून घेतलं की चालू घडामोडीची कशी तयारी करायची, आपल्याला कोणत्या महिन्यापासून वाचायचे, कोणते घटक वाचायचे आणि ते घटक नेमके कशा पद्धतीने वाचायचे, या सर्वांविषयी माहिती जी आहे तर ते आपण बघितलेली आहे. Infinity Spardha Pariksha Academy तर्फे आपण कार्यकारी सहाय्यक 1846 पदांसाठी ऑनलाईन बॅच लॉन्च केलेली. या बॅच विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर आपला हा नंबर आहे, तर तुम्ही त्याला कॉल करा किंवा याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक्स दिसतील, तिथं जाऊन तुम्ही ऍप डाउनलोड करा आणि ही बॅच विषयी माहिती आणि ही बॅच तुम्ही डायरेक्टली तिथं जॉईन करू शकता. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.